कुचन प्रशालेत लोकमान्य टिळक पुण्यतिथी व अण्णाभाऊ साठे जयंती साजरी. पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशालेत लोकमान्य टिळक पुण्यतिथी व अण्णाभाऊ साठे जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. याप्रसंगी प्राचार्य श्री युवराज मेटे व उपमुख्याध्यापक मधुकर धरमसाले यांच्या हस्ते दोन्ही महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करण्यात आले. यावेळी घेण्यात आलेल्या वक्तृत्व व निबंध स्पर्धेचे निकाल जाहीर करून यशस्वी विद्यार्थ्यांना बक्षीस प्रदान करण्यात आले. वक्तृत्व स्पर्धेतील सहभागी विद्यार्थ्यांनी लोकमान्य टिळक व अण्णाभाऊ साठे यांच्या जीवन कार्याचा परिचय करून देणारी प्रभावी भाषणे केली. याप्रसंगी प्राचार्य श्री युवराज मेटे यांनी वक्तृत्व स्पर्धेतील सर्व विद्यार्थ्यांच्या भाषणांचे कौतुक करीत सर्व विद्यार्थ्यांना अशा स्पर्धेत सहभागी झाले पाहिजे आणि इंग्रज सरकारविरुद्ध लढा देत परखडपणे आपली मते मांडणारे लोकमान्य टिळक व डफावर ताप देऊन आपल्या पोवाड्यातून, कादंबरीतून जनजागृती करणारे अण्णाभाऊ साठे यांचे आदर्श विद्यार्थ्यांनी आत्मसात करणे गरजेचे आहे, असा संदेश दिला. याप्रसंगी उपप्राचार्य अनिल निंबाळकर, पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू, प्रणिता सामल, मल्लिकार्जुन जोकारे, सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी, बहुसंख्य विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार सौ कविता पाटील यांनी केले.